हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या व्लॉगमध्ये. तर आज आज आम्ही प्लॅन करतोय की आज माझे सगळे कझन्स, बहिणी, आत्याच्या मुली वगैरे आज आम्ही काहीतरी एक चॅलेंज म्हणजे पाणीपुरी चॅलेंज करणार आहे. तर त्यावर हा व्हिडिओ असणार आहे. तर आज आमच्या घरी तुम्ही बघू शकता कोण कोण आलेलं आहे. ए सगळ्यांनी हाय करा, कोण कोण आलेलं आहे आज ये. तर बघू शकता आज सगळे आलेले आहेत घरी.
ए नटू पण हाय करतोय. नटू हाय, नटू हाय. अरे वा,
तर आज आम्ही सगळे एन्जॉय करणार आहे. खूप दिवसानंतर आम्ही आज एकत्र आलेलो आहे. तर बघूया आता पुढे काय होतंय.
नटू आता नंतर खायची हा. आता पाणीपुरी कसं आपल्याला पाणी
झाली का तयारी?
चालली आहे, चालली
चालली आहे बघा, आता आम्ही तयारीच करतोय सगळं. इकडे पण मी तयारी करून ठेवली आहे, तुम्ही बघू शकता मस्त प्रकारे इथे सगळं. आज पाणीपुरीचा आमचा चॅलेंज खूप जोरदार पाणी होणार आहे.
फुल नेम.
सगळं आम्ही एक्सायटेड आहे इथे.
आणि ते पण सांगा, त्याच्यानंतर आपण गेम पण खेळणार आहे.
हा, काय करणार आहे, काय करणार आहे नक्की तू पण सांग काय काय.
हो आम्ही
गेम खेळणार आहे आम्ही त्याच्यानंतर, ते पण दोन गेम.
हो
श्रुती फुल ब्लॉगर बनणार आहे हा ती माझ्यानंतर.
हो आम्ही दोन गेम खेळणार आहे.
येऊन जाईल.
मग ते गेम पण तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खेळणार आहे ते. ठीक आहे, बाय नट्टू.
दाखव दाखव. अयो,
नट्टू, आता तू काय खाणार आहे? हे खाणार. आणि ते काय आहे?
चॉकलेट कोणी दिलं? नटूनी दिलं, दीदीने दिलं तुला. तू thank you बोलली. अरे वा, प्यार कर दीदीला, प्यार कर.
आई,
आहा, अरे वा, अरे वा, गुड गर्ल.
नटूची नवीन फ्रेंड आली आहे.
नटूला नवीन फ्रेंड आली आहे. ताईची स्टुडंट आहे ती, नटूची फॅन आहे.
आहा आहा,
नटूला भेटण्यासाठी ताईसोबत डायरेक्ट इकडेच आली आहे ती तिला भेटण्यासाठी.
बोल thank you दीदी, मी नंतर खाणार. हा,
तर चला, इकडे पाणीपुरीची तयारी जोरदार सुरू झालेली आहे.
आता आम्ही चॅलेंज
ये
स्टार्ट करणार
आता आम्ही चॅलेंज स्टार्ट करतोय, तर तुम्ही बघत राहा.
आणि कोण जिंकते हे पण बघा.
हा,
आणि पाणीपुरी चॅलेंज नाही, सगळ्यात
पाणीपुरी चॅलेंज. ताई विनर असणार आहे आमच्या गेम.
सर्वात अगोदर आउट होणार आहे.
वरती ताई येणार आहे.
आता आतापासूनच ठरलेले लुझर
खालून वरती ताई येणार आहे.
सर्वात अगोदर मीच आउट होणार आहे.
हीच असणार.
असं बोलू नाही असं बोलू नाही शकत आपण. जे लुझर असतात तेच कधी कधी विनर होऊ शकते.
यो,
ज्याच्या पहिले दहा पुऱ्या संपल ते विनर.
ओके.
हे बाई, चिटिंग चालू झालेली आहे. नो चिटिंग, चिटर चिटर चिटिंग करत आहे.
चिटन चिटन काय नाही.
हे गलत आहे हा, हे गलत.
ओके.
हे बघ, हे बघ, हे बघ, खाली टाक, खाली टाक.
खाली नाही,
हे बाई, पुरी नरम झाली लवकर लवकर.
ए, हात बंद.
खाली ठेवा, चला खाली ठेवा, चला वन थ्री.
टू.
स्टार्ट.
प्राची
नाही, मी धरे.
तू जड, तुझे किती राहिले? म्हणजे मेन लुजर तर पन्नूच आहे वाटतं.
ताईने पण अजून बनवलाय.
माझे फक्त सहा राहिले.
साई
सहा, आठ, पाच. मेन लुजर पन्नू आहे.
सहा आहे.
इक्वल आहे का? चला टाय. नो टाय, टाय आहे तर चला ना.
आमचा काय काय
झाला ना, संपला ना?
One take two.
मग कशी आहे?
छान आहे. मी बनवली.
छान.
छान आहे. मी बनवली.
नटूला पण द्या एक. जा नटू, जा. ये लोग ऐसे लोग कहाँ से आ जाते हैं? मैंने मैंने बनाया.
ती ती अशी खाते ना, तिचं एक सेकंड मध्ये पाणीपुरी संपतीये, शेवपुरी पण खतम होतीये.
वही मैं बोल रही, ऐसे लोग आते कहाँ से? बोल रहे मैंने बनाया.
तिचा शेवपुरी पण संपली.
हे गुटी संपली खरं खरं होती. बापरे. आणि इकडे हे लोक अजून खातातच आहे आणि तिची एक <laughs> हिला बघा अजून खातीच आहे आणि हिची संपली पण.
आमची पण संपली आता पण.
आता द्या तिला.
उद्या बाबा हे ऍक्टिंग बिक्टिंग नको, मला नाही जमणार ते.
इथं गेम डिस्कस चाललाय की नक्की काय गेम खेळायचा आहे ते.
वा.
नटुलीची फ्रेंड बघा, सगळे बलून बलून फुगवण्यामध्ये बिझी. नटुली खुश झाली तू, दीदी आली ना? ती दीदीचं नाव काय आहे?
काय रा दीदी?
किट्टू. किट्टू नाही, कायरा दीदी.
सगळ्यांनाच किट्टू किट्टू केलंय.
कायरा दीदीकडे काय आहे?
काय रा?
काय आहे? बलून आहे कायरा दीदीकडे. वाव,
ते लोक ते लोक ट्राय करतात पण त्यांच्याकडनं होत नाहीये. तर आम्ही पण आता सेम असाच गेम खेळणार आहे. ए नटू चीटिंग करते.
फुटतोय की नाही? चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
आता ताई आणि दीदी फोडतात आहे.
तर चला आता आता आपली जोडी जोडी उभी राहिलेली आहे. ज्या- ज्याचा पहिला बलून फुटणार तो गेमचा विनर.
एक सात One two three.
सगळं एक सोबतच फुटलं.
आता आपल्याला ब्लॉग चेक करावं लागेल, हे चेक करण्यासाठी की विनर कोण आहे.
बस बस बस.
आता आम्ही एक गेम खेळणार आहे.
आहोत त्याच्या अगोदर हा
तर गेमची सुरुवात ताई सांगते काय गेम.
मी गेम एक्सप्लेन करते काय आहे ते. अं, आपण नंबर बोलूया.
गेम खेळा, गेम
वन, लाईक फॉर example me one बोलले, ही टू बोलली, प्रणाली थ्रीला क्लॅप केलं तर थ्री नंबर स्किप करायचा आहे. गुड्डी फोर बोलणार, then तू श्रुती फाईव्ह बोलली, रुपाली सिक्स नंबरवरती क्लॅप केलं तर मला सेवन बोलायचं.
रिपीट सेवन
जे क्लॅपिंग होते तो नंबर स्किप करायचा आणि ज्याने तो नंबर घेतला तो पर्टिक्युलर माणूस आउट.
स्किप करायचंय. हो, done
Okay.
basically असं मला
done.
ठीक है, समझ गया।
चला.
One two three start.
One
Two.
Seven
Eight
Ten. Eleven.
twelve fourteen
Thirteen.
fifteen sixteen.
Eighteen.
ये मजा आली.
आता
Start start.
One
Eighteen. Two.
four
Six. Seven. Eight.
nine
Eleven
Twelve.
thirteen
Fourteen.
sixteen seventeen
twenty.
twenty one twenty one.
उठा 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 उठा.
तू
आउट.
Start.
one
Two.
Three.
No.
Four.
Five
Kairu out. Start Palya.
one
Two
five
six.
eight nine.
Out out out. Seven कुठे गेला? सेवन कुठे गेला? पाल्या स्टार्ट.
डायरेक्ट गेमच्या बाहेर out.
चलो start.
One four
Two five.
या आम्ही दोघी टाइमच राहिले.
चल स्टार्ट आता.
चला हा.
One three
Two four six seven.
Out.
Goggle घालते.
दीदी आला नाही.
चला, मी विनर झालेले आहे. विनर आहे आस्था भावसे.
सो गाईज, सो गाईज, या गेम हा आता आपण दुसरा गेम खेळणार आहोत.
मजा आली.
मला पॉज करून एक फोटो काढ ना, आपण सर्व असं बसू.
काय आलं नटुली? कोण आले? हा, कोण आले?
कोण आले? नटूला डॅडी आले.
डॅडी आले.
हो.
कुणाचे डॅडी? नटूचे नाही.
क्या काय?
तर आता आमचं जेवण सुरू झालेलं आहे. आज शीतल विनर झालेली पाणीपुरी चॅलेंजमध्ये. तर ती बोलली विनर होऊन काय फायदा, चिकन डिनर तर नाही भेटणार. तर मी आज तिच्यासाठी चिकन डिनर सुद्धा ठेवलेला आहे. तर बघा, चिकन फ्राईड राईस तिच्यासाठी ऑर्डर केलेला आहे.
आणि ते सगळी मजा तिची आपण घेतली.
खुश?
Thank you.
<laughs> खुश?
Thank you.
Thank you. Double खुश.
Thank you.
Double खुश. Welcome Ranu. तुम्हाला आज कसं वाटलं पार्टी, पाणीपुरी ब्लॉग, हे ते सगळं कसं वाटलं?
खूप छान वाटलं. खूप दिवसांनी एन्जॉय केला असं एकत्र.
हा, लय टाइम नंतर आम्ही लोक सगळे सोबत आलो.
हो, छान. आम्ही पण खूप एन्जॉय केलं.
आहे ना नट्टू?
छान वाटलं, मस्त.
तर चला आता.
साइंस भरी जिंदगी में थोडी खुशी आहे.
शायर वरती.
ठीक आहे.
तर या चॅनलला तुम्ही सर्व लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका. Bye bye.
bye.
Bye. ए नटू, आता एकदा.
बोल.
ये.
चलो, bye bye.
Bye.
Bye bye, welcome, bye bye, bye bye bye.
Thank you.